पंकुताई, पंकुताई हा शब्द वापरतो त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बरं का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं, मी ताई साहेब म्हणलं, तुम्ही काय मान राखला माझा? असं कस काय केलं तुम्ही? हे करायला नको होता तुम्ही, जे नको ते केलं, मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बदगाड आहे पंकुताई, हे कवर हलवा हलणारच नाही. आता तर हे बदगाड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, अनंत गर्जे पंकजाताईचे PA त्यांनी फोन केले, संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज टाइम बरोबरच असतात, आदरणीय ताई साहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का फोन आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले, लोणीला फोन लावले, लोणी वाड्याची लोणी तिथपर्यंत फोन.
ए भैया, बस ना खाली. पत्रकार आहे मी. असं आहे का?
आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला, त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाज.